स्मार्ट मीटरविरोधात बेळंगीकरांचा संताप आठ मीटर काढून टाकली मात्र सलगरेमध्ये काम सुरू मिरज तालुक्यातील बेळंकी येथे ग्रामस्थांनी स्मार्ट मीटर बसवण्याला तीव्र विरोध दर्शवला कोणतीही पूर्वसूचना न देता मीटर बसवली जात असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे गावात बसवलेले आठ मीटर कर्मचाऱ्यांना काढून टाकावे लागले ही घटना आज सोळा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता घडली या प्रकरणी ग्रामस्थांनी विद्युत वितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांना जाब विचारला ग्रामपंचायतीनं लेखीपत्र व्यवहार केल्यास काम थांबवलं जाईल असं सांगण्यात आलं यानंतर ग्रामस्थांनी आधीच बसवलेले मीटर काढण्यास भाग मात्र दुसरीकडे सलगर येथे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू होतं ग्रामस्थांना कोणतीही पूर्वकल्पना न देता हे काम सुरू झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे ग्रुपकडून आपल्या महा, ग्रुप बेणिकेमध्ये महावितरणकडं स्मार्ट मीटर बसवण्याचा बसवण्याचे आदेश दिलेले आहेत पण महाविदरणानं की वीज ग्राहकांना कोणतीही पूर्व सूचना दिलेली नाही तसंच ग्रामपंचायतीला देखील कोणतीही पूर्व सूचना दिलेल्या नाहीत पण एक गावकऱ्याकडून एक तीव्र संताप होत आहे की ह्या मीटरचा काय फायदा आहे किंवा काय तोटा आहे हे कोणत्याही प्रकारचं माहीत नाही आणि ही जी लोक आहेत बसवणारे मीटर बसवणारे हे घरोघरी ग्राहकांना न विचारता हे मीटर बसवत डायरेक्ट बसवत आहेत आणि कुणाला सूचना देखील देत नाहीत त्यामुळं आमच्या वीज ग्राहक ग्राहकांकडून ह्या मीटरचा निषेध आहे आणि हे पूर्णपणे गावामध्ये बसवू येत असं आमचा मागणी आहे आज अदानी ग्रुपच्या वतीने महावितरण विभागाकडून बेळंकी गावामध्ये वीज ग्राहकांना सूचना न देता स्मार्ट मीटर बसवण्याचं जे काम चालू होतं त्याला पूर्ण बेळंकी गावातील आम्ही वीज ग्राहकांनी व नागरिकांनी विरोध केला आहे आणि जे काही तिने दहा पंधरा स्मार्ट मीटर बसवलं होतं त्यांना आत्ताच्या सांगितलं आहे आणि यापुढे या, या गावामध्ये स्मार्ट मीटर बसवायचं नाही असं पूर्ण बिळ्यां गावातील नागरिकांना आम्ही सूचना दिल्या आहेत त्याचबरोबर कुठल्या ग्राहकांना विना विचार जर बसवत असतील तर त्यांनी ग्रामपंचायत येऊन तक्रार करावी त्यांची आणि तेच मीटर काढायला एवढीच मना विनंती व्यक्त करतो ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सलगरे